नमस्कार आपण पाहत आहात आपला लोकप्रिय न्यूज चॅनेल सातारा न्यूज पाहूयात आत्ताची महत्वाची घडामोड फलटण उपजिल्हा रुग्णालयातील महिला डॉक्टर संपदा मुंडे यांचे आत्महत्या प्रकरण रोज नवनवीन वळण घेत असून आज पहाटे या प्रकरणातील आरोपी प्रशांत बनकर याला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडून तसेच राजकीय मंडळींकडून मेडिकल रिपोर्टमध्ये फेरफार करण्यासंदर्भात दबाव आणत असल्याची तक्रार वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे करून देखील त्याची दखल न घेतल्याने त्यांनी मानसिक तणावाखाली जाऊन आत्महत्या केल्याचा आरोप वैद्यकीय अधिकारी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केला आहे डॉक्टर संपदा मुंडे यांनी पोलीस अधिकाऱ्यांकडून दबाव येत असल्याची तक्रार वारंवार वार वरिष्ठ पोलिस अधिकाऱ्यांकडे करून देखील उलट वैद्यकीय डॉक्टर संपदा मुंडे यांची तक्रार केली असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून डॉक्टर संपदा मुंडे या फलटण उपजिल्हा रुग्णालयामध्ये कार्यरत असताना त्यांचे वर्तन हे चांगले होते कोणत्याही कर्मचाऱ्यांकडे याबाबत चौकशी केली असता त्यांच्याबद्दल चुकीची माहिती कोणीच देत नसल्याचा खुलासा देखील या पदाधिकाऱ्यांनी केला त्याचबरोबर ज्या पोलीस ठाण्यातील कर्मचाऱ्यांबद्दल डॉक्टर संपदा मुंडे यांनी तक्रार केली होती त्याच पोलिसांकडे त्यांच्या आत्महत्या प्रकरणाचा तपास न देता त्यांची एस आय टी चौकशी व्हावी अशी मागणी देखील देखी या वैद्यकीय संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी केली आहे नमस्कार मी डॉक्टर मनोज कुमने सध्या कार्यकारी अध्यक्ष महाराष्ट्र राज्य राजपत्रित वैद्यकीय अधिकारी संघटना ग्रुप त्या पदावरती कार्यरत आहे ॲक्च्युली आम्ही संघटनेच्या वतीने दोन पथकं तयार केली होती तिथलं एक पथक बीड येथे संबंधित आमच्या सहकारी महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या घरी भेट देण्यासाठी गेले आणि एक पथक आमचं पलटण उपजिल्हा रुग्णालयाला भेट देण्यासाठी आम्ही आज सकाळ आल्यापासून आम्ही जी माहिती घेतली ती खरोखर नक्की वस्तुस्थिती काय आहे वैद्यकीय अधिकाऱ्यांबाबत आम्ही आमच्या सहकारी वैद्यकीय अधिकाऱ्यांशी बोललो कर्मचाऱ्यांशी बोललो वरिष्ठ अधिकाऱ्यांशी बोललो आम्हाला असं जाणवलं की, की कुठंही ते दोन अडीच जवळ ते वैद्यकीय महिला वैद्यकीय अधिकारी तर काम करत होती तिच्या कामाबाबत कुठंही तक्रार नव्हती कुठल्या कर्मचाऱ्यांबद्दलच्या वागण्याबाबत तक्रार नव्हती किंवा त्याचं कुठलंही पेशंटबाबत कुठली तक्रार अशी एकही कुठलं डॉक्युमेंटरी नाही अशा असताना ज्यावेळी जून महिन्यामध्ये संबंधित महिला वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डी वाय एस पी साहेबांकडं काही पोलिस अधिकाऱ्यांची तक्रार केल्या त्यानंतर हा प्रकार सुरू झाला की त्या वैद्यकीय अधिकाऱ्यांचं म्हणणं होतं की बाबा माझ्यावरती थोडं हॅरेसमेंट होते किंवा माझ्या प्रेशराईज होतं आमचा मुद्दा एवढाच होता संघटना म्हणून की डी वाय एस पी साहेबांकडे ज्यावेळेस त्यांनी अर्ज दिला तक्रार अर्ज केला तर त्यावेळेस त्याच्या संबंधित महिलेला कळवणं गरजेचं होतं की त्याच्यावरती काय कारवाई झाली मे बी रॉग ऑर राईट आपल्याला त्या त्याबद्दल काही बोलायचं नव्हतं परंतु त्यावर कुठली कारवाई करण्यात आली नाही त्या उलट तिने माहिती अधिकाऱ्यामध्ये माहिती विचारली तिलाही कोणी उत्तर देण्यात आलं नाही त्याच्या उलट जूनमध्ये तिने ज्यावेळेस तक्रार केली त्याच्यानंतर एकतीस जुलैला संबंधित पोलीस अधिकाऱ्यांनी आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तिच्याबद्दल तक्रार केली म्हणजे ती कुठंही इथं तक्रार न कर करता वरिष्ठांकडे तक्रार केली संबंधित वैद्यकीय अधिकारी आम्हाला त्रास देते आणि त्याच्यावरती मात्र लगेच चौकशी सुधी जाते कदाचित ह्या गोष्टी जर ट्रॉमा तिला बसला असेल तर त्यामुळे त्यामुळे नवीन वैद्यकीय अधिकारी असल्यामुळे तिने ह्या टोकाचं पाऊल उचललं गेलं असेल कारण आम्ही राज्यामध्ये काम करताना बऱ्याच ठिकाणी अशा गोष्टी होतात की बऱ्याच वेळा आमच्या आम लोकांवरती कामाचे त्या फिक्स नसतात परंतु असं वैद्यकीय अधिकारी जागा रिकत असताना सुद्धा त्यांच्यावरती प्रेशरायज पोलिसांमार्फत असू द्या किंवा कुठल्या पोस्टमार्टमसाठी असेल किंवा मेडिकल वगैरे सर्वसाठी असेल प्रेशराईज केलं जातं आणि ह्यामध्ये नवीन वैद्यकीय अधिकारी असे बळी पाडतात कारण हे टोकाची भूमिका घेतल्यामुळं आपल्या सर्वांना लक्षात आलं पण असे बरेचसे वैद्यकीय अधिकारी असं आतल्यात सहन करत असतात आणि त्या ठिकाणी जर आम्हाला अप्रोच झाले तर आम्ही त्यांचं नक्कीच समुपदेशन करून आम्ही त्यांना सपोर्ट करतो परंतु दुर्दैवाने ह्या केसमध्ये असं होऊ शकलं का नाही कारण आमच्यापर्यंत ही वस्तुस्थिती आली नाही आमचं सध्या मागणं एवढंच आहे की ज्या वैद्यकीय पोलीस ऑफिसरबद्दल त्यांनी तक्रार केली त्या स्थानिक पोलिसांनी चौकशी न करता एस आय टी मार्फत चौकशी व्हावी कारण त्यांना न्याय कसा मिळणार अगोदर तिला साध्या तिच्या पत्राची दखल घेतली गेली नाही तर hmm. आत्ता तिला न्याय कसा मिळणार हे आम्हाला सांगता आहे त्याच्यामुळे आमची पहिली मागणी आहे की एस आय टी मार्फत चौकशी व्हावी संबंधित आरोपी जे असतील त्यांना तात्काळ अटक करण्यात यावी आणि एक वैद उच्च शिक्षित वैद्यकीय अधिकारी भूतकुरू आज आपण पण पाहिलं असेल तर इथं विचारला तर लक्षात येईल कधीही तिची कुठलीही तक्रार नसती असे वैद्यकीय अधिकाऱ्याचा जीव गेलेला आहे तर याबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सेवेमधून बढतर करावं हे हो आमच्या मागणी आहेत आणि ह्यासाठी आम्ही आजच हे दोन पथकं ज्यावेश संध्याकाळी ऑनलाईन आम्ही राज्य कार्यकारिणीची बैठक घेणार आहोत आणि जर ह्या आमच्या मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही पुढची दिशा ठरवणार कारण आम्हाला सांगायचं आपल्या माध्यमातून एवढंच आहे की बऱ्याच वेळा एम एल सी असेल किंवा पोस्टमॉर्टम असेल त्यामध्ये काय होतं की असं निश्चित अशा त्यामध्ये कायदा करणं गरजेचं आहे कारण वैद्यकीय जशा पोलीसच्या अडचणी असतील तशा वैद्यकीय अधिकाऱ्यांच्या पण वेगळ्या अडचणी आहेत ह्याकडे समजून घेतल्या जात नाहीत किंवा पुढं आल्या जात नाही त्यामुळं आम्ही शासनाकडे आम्ही मागणी करतोय की याबाबत एक निश्चित गाईडलाईन किंवा निश्चित कायदा तयार करावा आणि जर असं कुठं हॅरेसमेंट किंवा असं कुठं प्रश्न होत असेल तर त्यांच्या दंडात्मक कारवाई करण्यात यावी अशी आमची मागणी त्याबाबत आम्ही शासन सरावर पाठपुरावा करणारच आहोत परंतु ज्या आमच्या तत्काळ ज्या लोकल या संदर्भातल्या मागण्या जर मान्य नाही झाल्या तर आम्ही नक्की आज संध्याकाळी आमच्या होणाऱ्या बैठकीमध्ये चर्चा करून पुढील आक्रमक आंदोलन करण्याच्या दिशेने आमची चर्चा होणार आहे डॉक्टर युवती जी आहे आ... तिनं ज्या तक्रारी दिल्या होत्या त्याकडे दुर्लक्ष केलं गेले पोलिस विभागाकडनं तुम असं तुमचं म्हणणं असं आमचं कारण त्याबद्दल काय होती कदाचित ती असेल बरोबर असेल हे आपण ठरवू शकत नाही त्यावरती निश्चित आपल्या प्रत्येक सामान्य नागरिकाला पण अधिकार आहे की आपल्या अर्जावरती काय झालं हे बघायचं आणि अशा वेळेस जी जून मध्ये तक्रार केली तिला काहीच कळलं नाही मेंटल प्रचंड प्रमाणात असू शकतो आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारण न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका